नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, तुम्ही शहाणे असाल तर ह्या 10 गोष्टी कधीच कुणाला सांगू नका. काही गोष्टी सगळ्यांना सांगण्याच्या नसतात, कारण प्रत्येक ऐकणारा आपला नसतो. हा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे जे जास्त विश्वास ठेवतात, जास्त सहन करतात आणि शेवटी स्वतःच दुखावले जातात. सगळं सांगणं हे प्रामाणिकपणाचं लक्षण नाही. काही गोष्टी गप्प ठेवणंच खरं शहाणपण असतं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण ह्या चुका प्रत्येक विश्वासू माणूस करतो. नमस्कार मंडळी, मी चित्रा, तुमच्यासाठी प्रेरणेचा नवा आवाज आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Chitra's Voice मराठीवर. इथे प्रत्येक शब्द तुम्हाला देईल नवा आत्मविश्वास, नवी ऊर्जा आणि यशाची प्रेरणा. इथे तुम्हाला मिळेल प्रेरणादायी विचार, सकारात्मकता आणि आयुष्य जगण्याची नवी ऊर्जा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या प्रेरणादायी प्रवासाला आपल्या मनापासून. आपण सगळे आयुष्यात कुणावर तरी विश्वास ठेवतो, मन मोकळे करतो, आपल्या वेदना, योजना, स्वप्न सांगतो. पण वेळ गेल्यावर लक्षात येतं, सगळे ऐकणारे आपले नसतात आणि सगळे समजून घेणारे आपल्यासाठी चांगलंच करतील असंही नसतं. म्हणूनच आजचा या व्हिडिओ मनापासून ऐका, कारण शहाणपण शिकवणार आहे. नंबर 1, तुमची पुढची योजना. आपण जेव्हा काही नवीन करायचं ठरवतो तेव्हा उत्साहात सगळ्यांना सांगतो, पण लक्षात ठेवा, योजना जेव्हा बोलण्यात असते तेव्हा ती सगळ्यात कमजोर असते. काही लोक मुद्दाम म्हणतात, हे जमणार नाही, कोणीच असं केलं नाही, तुमच्या सारख्याने कसं होणार? आणि हळूहळू तुमच्याच मनात शंका निर्माण होते. म्हणून शहाणे लोक योजना लपवतात आणि परिणाम दाखवतात. नंबर 2, तुमची कमजोरी. कमजोरी सांगणं चूक नाही, पण ते कुणाला सांगतोय हे महत्त्वाचं. आज जो तुमच्यासमोर सहानुभूती दाखवतो तोच उद्या तुमच्या त्याच्या कमकुवतपणावर टोमणे मारतो. लोक सगळं लक्षात ठेवतात आणि गरज पडली की वापरतात. प्रत्येकाला तुमचं मन वाचायचं हक्क देऊ नका. नंबर 3, घरातील वाद. घरात वाद होतात, प्रत्येकाच्या घरात होतात, पण ते बाहेर गेले की ते वाद राहत नाहीत, ते लोकांचा विषय बनतात. कोणी म्हणतं तुझी चूक, कोणी म्हणतं त्याची चूक, पण घरातली शांतता मात्र हरवते.
घराचं दुखणं घरातच ठेवा. शांतता हा मोठा विजय असतो. नंबर 4, तुम्ही किती कष्ट करता, तुम्ही किती झोप कापता, किती वेळा स्वतःला मागे ठेवता हे कुणालाच दिसत नाही. आणि सांगितलं तर उत्तर एकच, सगळेच कष्ट करतात. म्हणूनच कष्ट बोलण्यात नसतात, ते यशात दिसतात. मेहनत नाही, परिणाम बोलू द्या. नंबर 5, तुमचं प्रेम किती खरं आहे. खरं प्रेम शांत असतं, ते दाखवायचं नसतं, ते जपायचं असतं. जास्त बोललं की लोक तुलना करतात, नजर लावतात आणि नको ते सल्ले देतात. काही नाती शब्दांमुळेच तुटतात. प्रेम खाजगी ठेवा, ते जास्त सुरक्षित राहतं. नंबर 6, तुमचा पैसा आणि कर्ज. पैसा ही गोष्ट फार संवेदनशील आहे. जास्त पैसा सांगितला तर लोक तुमच्याकडून अपेक्षा ठेवतात, कमी पैसा सांगितला तर तुमची किंमत कमी करतात आणि कर्ज सांगितलं तर आदर कमी होतो. आर्थिक गोष्टी गुप्त ठेवल्या तर नाती सुरक्षित राहतात. नंबर 7, तुमचं मन किती तुटलेलं आहे. आपण वाटतो कोणीतरी समजून घेईल, पण बहुतेक लोक फक्त ऐकतात, समजून घेत नाहीत. तुमचं दुःख त्यांच्यासाठी फक्त एक गोष्ट असते. स्वतःला सावरण्याची सवय लावा, तीच खरी आत्मशक्ती आहे. नंबर 8, तुमचे पुढे किती वाढणार आहे. यशाबद्दल आधीच बोललं की अडथळे वाढतात. काही लोक तुम्ही पुढे जाऊ नये म्हणून मनातूनच तुमच्या विरुद्ध उभे राहतात. शांत प्रगती करा, आवाज यशाला करू द्या. नंबर 9, तुम्ही कुणावर विश्वास ठेवता. आज जो जवळ वाटतो तो उद्या तसाच राहील याची खात्री नसते. नाव सांगितली की गैरसमज वाढतात. विश्वास शब्दात नाही, वागण्यात दाखवा. नंबर 10, तुम्ही किती सहन केलं आहे. तुम्ही सहनशील आहात हे सगळ्यांना कळतं की लोक अजून त्रास देतात, कारण त्यांना वाटतं ही व्यक्ती सहन करेल. मर्यादा ठेवा, स्वतःला वाचवणं स्वार्थ नाही. मित्रांनो, शहाणपण म्हणजे सगळं सहन करणं नाही, सगळं सांगणंही नाही. शहाणपण म्हणजे कधी गप्प राहायचं हे कळणं आहे. आणि जे शांत असतात ते कमकुवत नसतात, ते स्वतःला घडवत असतात. कमी बोला, जास्त समजा आणि स्वतःवर विश्वास ठेवा.
मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवन ही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.